पोलीस होण्याचे स्वप्न उराशी बाळगणारे खूप असतात, मात्र ते सत्यात उतरविणारे फारच कमी. आणि अशीच एक रोहा तालुक्यातील देवकाणे गावातील तरुणी म्हणजेच कुमारी तेजश्री तुकाराम भोईर. अगदी जिद्दीने आणि चिकाटीने आपल्या स्वप्नांना तिने उंच भरारी दिली आहे. कारण तेजश्री भोईर हिची रायगड जिल्हा पोलीस पदी निवड झाली आहे. तब्बल 32 वर्षानंतर देवकाणे गावातील भोईर घराण्यातील पोलीस पदावर तेजश्री ही दुसरी असून 1992 साली श्री महेश उमाजी भोईर यांची निवड झाली आणि ते आजही आपली नोकरी उत्तमरित्या बजावत आहेत. श्री महेश भोईर यांच्या पाठोपाठ तेजश्रीनी गेली कित्येक वर्षाची पोकळी भरून काढली आहे आणि आज देवकाणे गावात तेजश्री हिच्या रूपाने गावाचे नाव लौकिक झाले आहे. आपले यश मिळविताना मैदानी परीक्षेत 50 पैकी 50 तर लेखी परीक्षेत 86 गुण मिळवून रायगड जिल्हा पोलीस पद मिळविण्याचे स्वप्न तिने सत्यात साकारले आहे. श्री तुकाराम भोईर यांची ती कन्या आहे. तेजश्रीच्या या यशाचे देवकाणे गावातील ग्रामस्थांना मोठा अभिमान आहे आणि त्यासाठी समस्त ग्रामस्थांकडून तिचे भरभरून कौतुक होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विनोद सुटे, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.